दुर्गामाता आरतीचा सर्वोच्च प्रथम मान जिव्हाळा ग्रुप यांना. इचलकरंजी येथे लाखेनगर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हाटी डोंबारी समाजातील सुखदुःखात सर्व समाज बांधवांना एकत्र बांधण्याच्या हेतूने जिव्हाळा ग्रुपची स्थापना करण्यात आली. समाजामध्ये गोरगरीब समाज बांधवांच्या अनेक समस्या सोडवण्यासाठीच अगदी कमी वेळेत यशस्वी होताना निदर्शनास येत आहेत. अनेक सुंदर सामाजिक संकल्पना जिव्हाळा ग्रुप राबवत असून सर्वांचे लक्ष वेधत आहे. छत्रपती नवरात्र उत्सव मंडळ नावारूपाला व नावलौकिकाला स्पंद यांचे सामाजिक कार्य अभिमानास्पद. महिलांच्यासाठी दांडिया, झिंबा, फुगडी, भजन, कीर्तन असे विविध कार्यक्रम आवर्जून सालाबादप्रमाणे घेतले जातात. जिव्हाळा ग्रुपच्या याच निस्वार्थ कार्याची दखल घेत छत्रपती नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन सुर्वे आणि त्यांच्या शिष्टमंडळ यांनी नवरात्र उत्सव लाखेनगरच्या दुर्गामातेची पहिल्या आरतीचा मान या जिव्हाळा ग्रुपला देण्याचे ठरवले. जिव्हाळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष यांनी सदर आरतीचा मान संपूर्ण सदस्यांना देत अध्यक्ष कसा असावा याचे अप्रतिम असे उदाहरण दिले. तसेच जिव्हाळा ग्रुपमधील निष्ठावंत कार्यकर्ते उमेश लाखे दुर्गामातेचे दर्शन त्यांच्या सौ सोबत घेतले. जिव्हाळा ग्रुपचे त तसेच छत्रपती नवरात्र उत्सव मंडळ यांचे कौतुक संपूर्ण उपस्थित सर्व असंख्य भाविकांनी केले आहे. जिव्हाळा ग्रुपचे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.